आजी, तू आज काय बनवणार आहे?
मी आज माडगं बनवणार आहे.
मार्ग कसलं असतं?
माडगं वय ह्याचं हुलग्याचं माडगं, त्यात गूळ घालायचा, तांदूळ घालायचं, मीठ घालायचं.
हा. ते तांदूळ आहे?
तांदूळ काय, हे तांदूळ आहेत,
हा.
ही गुळ आहे.
हम्म.
ही माडगं बनवायचं ह्याचं खायला आपल्याला.
हा.
छान लागतं, सर्दी निघून जाते आपली.
हम्म.
हम्म.
मला पण थोडीशी सर्दी आहे.
हा, मग तू थोडी सर्दी तुझी निघून जाते बघ आता.
<laughs>
असं माडगं पेलं की त्यात दूध टाकायचं, तूप टाकायचं. हुलगे भाजून घ्यायचे चुलीवर मंद आरावर, म्हणजे हुलगे चांगले भाजले म्हणजे माडगं चांगलं लागतं. हे हुलगे आता चांगले खमंग भाजून घेतलेले आहेत. ही आता जात्यावर दळायचे, त्याचं चुलीवर माडगं करायचं. हे आता तुमच्या शहरात जातं बितं भेटणार नाही, तर तुम्ही चक्कीवर दळून आणू शकताय, नाहीतर मिक्सरमधनं बारीक करू शकताय. आली लक्ष्मी आई आली, आली सोन्याच्या पाऊलाने, सोन्याच्या पाऊलाने, जोत चढ तिडउलाने, चढ तेडउलाने, जोत चढी तिडउलाने. आली लक्ष्मी आई आली, आली तिन्ही ग सांजईला, तिन्ही ग सांजईला, आली तिन्ही ग सांजईला. आई लक्ष्मी आई आली, आली आली ग बिन मधी कंदील धरुयाने, कंदील धरुयाने, आली कंदील धरुयाने. झालं का?
करा तुम्ही, तुम्ही करा.
दळल्यावर पीठ हे असं येतं, जरा मध्यम दळावं लागतं, लय बारीक चोपणावणे दळून लागतं. जरा मध्यम दळलं म्हणजे माडगं चांगलं लागतं.
आजी, तू आता काय करतेस?
गूळ चिरते रे. गूळ चिरायचा, माडग्यात टाकायचा, म्हणजे गोड होईल माडगं आपल्याला.
गुळ माडग्यान का?
हं?
हा.
गूळ चिरल्यावर.
गूळ चिरल्यावर मला थोडस दे.
हा, माडगं गोड होतं, छान होतं की मग.
<laughs> हा.
तू पण पितो बघ कसा गुटू गुटू. हुलगं भाजले होते का नाही आम्ही?
हा.
हुलगे भाजलेले ही जात्यावर दळले, मग ह्याचे माडगं करायचं.
हम्म.
हां, हो का आता आपण हो का आता ह्याच्यात पाणी गरम करायला ठेवलंय. ही पाणी उकळलं का नाही मग मामून ह्याच्यात कालवायचं माडग्याचं पीठ. मग गार पाणी व्हायचं, गरम पाणी व्हायचं घालायचं, पुन्हा ह्याच्यात वतायचं. मग असं हलवून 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 मग ते माडगं चांगलं होतं.
आजी, तुला कोणी शिकवलं ते?
हां, आमच्या आईने शिकवले.
शिकव ना मला आपण.
मग तुला पण शिकवते ना मी आता, माझं बघून तू पण शिक.
हा,
हा, मला माझ्या आईनं शिकवलं, मी तुझी आजी तुला शिकवते. हा,
केवढ्याच राहिले गुळ,
माझ्या आईला माझ्या पणजीनं शिकवलंय.
एक सांडलं गुळ टाकू दे.
तुझी पणजी शिकवण, आजी शिकवण, परत आई शिकवण. हा,
आजी, मला गुळ खायला खूप आवडतो, मला दे.
मग आता खायचा होईल. आता हे पाणी तांदूळ धुवायचं, मग तांदूळ धुवून ते टाकायचं.
हा,
धुवून टाकायचं असतं असं तांदूळ.
मला शिकव दररोज, मग शिकवून शिकवत आहे.
हे असे हलवून. आता हे पाणी उकळायला लागलं का नाही, ह्याच्यात तांदूळ टाकायचं असं.
हा हा,
ते तांदूळ शिजतात लगेच त्याच्यात.
तांदूळ शिजल्यावर मग गूळ टाकायचं.
आताच नाही गूळ टाकायचा, नंतर टाकायचं असतो, उशिरा टाकायचा असतो गूळ. गूळ लगेच नसतो टाकायचा. माडगं शिजत आल्यावर गूळ टाकायचा असतो.
आता ह्यात काय?
शिजू घातलं ते आता विसरून मीठ टाकायचं चवीला. आता हे हुलग्याचं पीठ घ्यायचं. आता हे असं बारीक असं कालवायचं असतं. द्यायचे नसते ते, हे असं बारीक चांगलं खालावं लागतं. एक सुद्धा गाठवून द्यायची नाही. हे रवीने गरगाटायचं असं टाकायचं, असं गरगाटायचं.
हे गुळाचे हे.
असं गरगाटायचं.
हे आता शिजून आठवून येतं. ह्याच्यात आता परत शिजत आल्यावर गूळ टाकायचा, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, म्हणजे चांगलं होतं. हे आता माडगं शिजत आलं, ह्याच्यात गूळ टाकायचं आता, म्हणजे गोड लागतं. आता हे आरावर शिजतं. लई जाळ घालायचं नसतं याला. त्याचं कूट टाकू थोडंसं. आता हे कूट टाकल्यावर अजून शिजून द्यायचं चांगलं. आता ही माडगं शिजलेलं आहे, 10 ते 15 मिनिटात शिजतं. हे आता असं थंड झाल्यावर लई घट होत असतं. आता ह्याच्यात काय आपण खाताना गरम गरम खायचं असतं. माडगं तयार झालं, या शिजून तयार झालं आता. आता ह्याच्यात कुणाला आवडन ते दूध टाकतं, तूप टाकतं आणि चमच्यानं पितं.